जेवणात कांदा भाकर खाऊनी, तापलेल्या मातीला घामाने भिजवणी, पीक निर्माण करतो तो शेतकरी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सौरभ सुनील भुकन. मी एक शेतकऱ्याचा मुलगा. आज तुमच्या समक्ष शेतीविषयी माझे थोडे मत जे आहे ते मांडतो. सर्वप्रथम आज तुम्हाला सकाळी पाहिले असेल धोतर व ब्लेझर घालून आलो होतो. तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की हे कसलं कॉम्बिनेशन, धड वेस्टर्न पण नाही, धड गावरान पण नाही, असं काय नाही. तर हे मी पहिल्यांदाच केलेलं नाही. महात्मा ज्योतिराव फुले हे पण असेच वेशभूषा धारण करायचे. याचा मागचा एकच उद्देश आहे, आधुनिकीकरण स्वीकारून मी जगाशी लढायला तयार आहे. आधुनिकीकरण स्वीकारून मी जगाशी लढायला तयार आहे, तरी देखील माझे पाय, माझे मूळ हे माझ्या मातृभूमीवरच असते. म्हणजे मी मनाने डोक्याने भले बाहेरचा विचार करेल, पण माझे पाय असतील तर ह्याच माझ्या भूमीवरती असतील. आता कोणत्याही क्षेत्रात जर तुम्ही विकास पाहाल तो विकास त्या क्षेत्रामध्ये युवकांच्या सहभागाने ठरत असतो. ज्या क्षेत्रामध्ये युवकांचा सहभाग सर्वात जास्त, त्या क्षेत्राचा विकास कधी पण जास्त होणार. जसं तंत्रज्ञानचं जर तुम्ही पाहिलं तर सर्वात जास्त युवक तंत्रज्ञान ह्या विषयावरती आहे, त्यामुळे त्याच गोष्टीचा क्षेत्राचा विकास पटापट होत आहे. पण दुर्दैव या गोष्टीचं मला वाटतं की आपण भारत हा एक कृषीप्रधान देश आहे, एकदम छातीठोकपणे सांगतो, पण मला सांगा आजचा युवक किती टक्के मुलं शेतीसाठी वळतात? 2% सुद्धा नाही. माझा एक मित्र आहे संकेत तळेकर नावाचा, 3 वर्षापूर्वी त्याची इंजिनिअरिंग कंप्लीट झाली. त्यानंतर त्यांनी ठरवलं की तो ऑर्गॅनिक शेती करणार. तो आज त्यांनी असं ठरवलं की सगळे म्हणजे असं म्हणायला लागले तो येडा झालेला आहे, एवढं शिकला, एवढे पैसे इन्व्हेस्ट केले, आता काय करतो, तर शेती करतोय. मग माझी आई पण मला त्याच्या घरी घेऊन गेली, समजायला चल रे त्याला समजू आपण काय करतो तो, असं आई बाबाचे पैसे आले होते, हे होणार ते होणार. आम्ही जाऊन त्याला सगळं समजावलं, पण त्याचं ध्येय ठरलं होतं की मी ऑर्गॅनिक शेतीच करणार. तर आज त्याचे म्हणजे भरपूर प्रोडक्ट्स आहे, केळी आहे, परत गहू आहे, स्वतः सगळं पिकवतो, ऑर्गॅनिक करतो, मार्केटिंग करतो, सेलिंग करतो, तो चांगला इन्कम करतो त्याच्यामधून. तर मला एक असा प्रश्न पडतो की खरंच शेती इतकी वाईट आहे का, का आपण त्याला वाईट बनवून ठेवले? ह्या विषयाचा जर थोडी माहिती काढण्यासाठी मी काही दिवसापूर्वी गुगलवर सर्च करत होतो, शेतकरी टाकलं मी, पूर्ण पेज भरून सगळं शेतकरी आत्महत्या, शेतकरी कर्जबाजारी झालेला, शेतकऱ्याची दुरवस्था झालेली भारतामध्ये, हे सगळं पाहायला भेटलं मला.
नक्की असं का होतंय? खरंच आपण जी शेती करतोय ती बरोबर आहे का? तर बदल हा एक सर्वात मोठा मुद्दा आहे याच्यामध्ये. 50 वर्षापूर्वी किंवा 100 वर्षापूर्वी आपण बैलगाडी किंवा ह्याचा प्रवास करत असतो, पण आता आपण कार्स वापरतो, मोटरसायकल, जसं की आपण तो बदल केलाय त्याच्यामध्ये. पण शेतीमध्ये 50 वर्षापूर्वी आपण जी शेती करत होतो, आज पण आपण तीच शेती करतोय. कसं काय प्रगती होणार आहे क्षेत्रामध्ये? आता आपण जी शेती आहे आपल्याला तर थोडं एक तंत्रज्ञानाची जोड दिली पाहिजे, जेणेकरून उत्पन्न आपलं चांगलं भेटेल. पण आपण ते करत नाही, जे चालत आले आपण तेच करतो. आणि ह्या क्षेत्रामध्ये युवकांची खूप कमी आहे. ज्या दिवशी युवक स्वतः शेती करण्यासाठी उतरेल त्या दिवशी ह्या क्षेत्राची डेव्हलपमेंट होईल. आता जर तुम्ही प्रगत देशांचा विचार कराल, अमेरिका, जर्मनी, जपान हे का पुढे आहे? कारण ते त्यांची जी गोष्ट आहे त्यांचा सगळा बेस आहे टेक्नॉलॉजीवर, त्याच्यात विकास करत चाललेले. पण आपलं काय आहे? आपला बेस आहे शेती आणि आपण त्यांच्या मागे पळत चाललोय. म्हणजे धड आपलं पण होत नाही, त्यांचं पण होत नाही. त्यांचा सगळा कारभार असेल तो त्यांच्याच लँग्वेजमध्ये होतो, त्यांच्याच भाषेमध्ये होतो. चायनीज चायनीज मध्ये शिकतात, जपान जपानीज मध्ये शिकतात, जर्मन जर्मनीमध्ये शिकतात आणि युएस मध्ये इंग्लिशमध्ये शिकतात. पण आपण मराठी हिंदी शिकणं सोडून आपण इंग्लिशच्या मागे पळतोय. म्हणजे जर मुलाला तरी शिकायचं असेल तर पहिले तरी इंग्लिश शिकायची आणि मग काय शिकायचं असेल तर शिकायचं. असं का? तर मला वाटते की जर आपल्याला असं वाटत असेल की भारत हा एक महासत्ता झाला पाहिजे, तर सर्वप्रथम त्यांनी स्वतःवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. ज्या दिवशी इंजिनिअरिंग कॉलेज एवढी मुलं ऍग्रिकल्चर कॉलेजमध्ये जातील त्याच दिवशी शेतकऱ्याचे दिवस चांगले येतील. नुसते आपण सरकारपुढे हात पसरून काही होणार नाहीये, आपणच काहीतरी पुढे पाऊल टाकले पाहिजे. एवढं सांगतो, धन्यवाद.